थांब थांब थांब.
नाही नाही, ये लवकर.
धर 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 धर. आलं बघ, आलं बघ. हेडशॉट हेडशॉट.
ये ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये. समोर आहे, समोर आहे,
ए बसला बघ. नॉक आहे, नॉक आहे, नॉक आहे,
अय पोरानो,
समोर आहे, समोर आहे, लवकर
नॉक बसलाय बघ शॉट.
अय पोरानो, सुटक्या त्यांना बघील तेव्हा नुसतं मोबाईलवर गेम खेळताय.
समोर आहे बघ.
चला आज आपण आबाडाबा टिमटिम खेळूया.
आबाडाबा डमडम काय तीन चाका डमडम.
अरे सकाळीच्या डमडम नावात टिमटिम म्हणालाय तो.
हा टिम टिम होय.
आबाडाबा टिम टिम हे कसलं असतंय रे? आणि
अरे ती नव्ह का आपण लहानपणी खेळायचो, एकावर डाव आला तर दुसऱ्याने बाटली फेकायची आणि ती बाटली आणूपर्यंत lapachapi सारखं सगळी लपायची.
हा ते होय, आपण लहानपणी खेळत होतो ते. हा आठवलं आठवलं.
मला काय आठवण झाली रे.
अरे येड्या डोक्याच्या, पहिलं ती बाटली फेकायची, परत ती बाटली आणू परत तुम्ही सगळी लपायचं.
हा हा
मी ती बाटली आणणार, ते गोलात ठेवणार आणि समज मला तू पहिले दिसलास तर मी विनय आबाडाबा टिमटिम असं म्हणणार आणि मग आणि मी तसंच सगळ्यांना आउट केलं तर तुझ्या राज्य येणार.
हा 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 आठवलं आठवलं आठवलं. हा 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 लहानपणी खेळत होतो की आपण, आठवलं.
आणि समज मला आउट करा असलं तर मी समज तुला आउट केले तर बाकी दुसऱ्या कोणतर बाटली उडवली तर परत राज्य माझ्यावर आला.
हा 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 आठवलं आठवलं हा.
आठवलं?
ए जा जा सांग जा जा. ए चला रे, जाऊ खेळायला.
ए, चला चला.
आयलाय का आपडी येतात का नाही रे?
होय लागा.
आत्ता आली.
त्याला ह्यांना पण बोलवलंय का?
मग लगा खेळ.
चला चला.
तुम्हाला मगा सांगितलं कसं खेळायचं.
वय वय
बरं चला आता बाटली उडक्या.
चला.
ए नानू या खेळाया. एवढं कमी आहे तर.
हा, ये लवकर. हे उडका रे.
हो ना ना तुझ्या पुढे आहे.
ए या इने ये इकडं.
बघू.
हे दगड भरात्यात जरा.
दगड फोडून बारीक करूया काय?
बारीक आहेत, घ्या गोळा करायचं.
अरे बस ना. अरे सुकाळीच्या कुठे गेलतास?
आयला इथंच होती की रे.
अरे आत घाल.
हे तुम्हाला येत नाही बाबा.
बारकी बारकी घाला की लागत.
बारकी बारकी घाला की रे.
अरे थांबा, एका कोणतर घाला.
ए, वा बरं साईडला. मी त्याला काय एवढा इंटेलिजंट माणूस आहे.
ए अरे मोठा घालीन ना.
अरे ओके हो.
अरे काय ए,
ए ही घाल, ही घाल. ए ही घाल.
हे तुझ्या बाबांची बदल असेल का बस.
ए घाल.
आयला जात नाही. बाटली बारकी आणला लागा. मला सांग, अमेरिकेत बाटली आणली.
चला चला भरली.
ए भरलं, चला. एवढा मोठा दगड बसतोय वाटतं.
हे टोकून दे. चला ए चला चला गोला काला घ्या काय तर चला.
घाल की सर.
ए चला चला गोला काय गोला कायला काय तर घ्या की.
अरे ईट घे की.
चला मी टाकू काय?
टाक.
गोलचा.
व्यवस्थित गोल, मोठा गोल.
काय साईडला. ए लगा एवढा मोठा गोल ऐकला इकडं. एवढा काय असतो लगा बारका. बाटली.
सकाळीच्या मोठा असते.
ए बार बाटली पुढचा असते.
ए मी थांबतोय त्या गोल मध्ये.
ए बाटली पुढचा असते म्हणता थांब.
मी थांबतोय त्या गोल मध्ये.
एवढा असते. एवढा असते मला माहिती आहे.
हे बर चला चला बस चला. हे बाटली ठेव रे.
सकाळी.
जास्ती एक मजा दिसते. ए
ए नाही, परत परत काय लागा.
ए परत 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 परत.
अरे
जास्ती एक मजा दिसते.
अरे फुकणे मला कसा हाण लागलाय काही बने.
झाडावर घ्या जा पैशाना.
बर चला मी डाव घेतो चला.
चला चला.
चला चला. ए बाटली कोण टाका रे गावात. अरे फुकणीच्या ते फुकणीच्या मला कुठं तिकडे टाक.
हा हा चल.
काही बाने मी टाका तर शेंबड्या.
हे पळा पळा पळा.
जायला मी डाव काढला, माझ्यावर डाव आला. आता सगळ्यांना आउट करतो बघ. कुठे लपले ते फुकणीची? कुठे गेले गाबडे?
थांब थांब रे नाही आला.
अरे आलाय का बघ की.
अरे थांब थांब रे नाही आला.
अरे आलाय.
जा रे तू.
प्र- आबा डबा टिम टिम.
गैबाने तुझ्यामुळे झालं.
नरसाळे मग कशाला म्हणालाय सारखं बा आला का बघ, आला का बघ?
विजय आबा डबा टिम टिम. कसं आहे, पकडलं ना तुमच्या दोघांना? मी का साधा माणूस आहे काय?
मग काय साधी बाय आहेस काय?
अरे काय मला तसं म्हणा नव्हतं रे. विनय आबा डबा टिम टिम.
आईला उगच आउट झालो बघ. नाचाल तू मस्ती. हे पोरग लय वांदे लगे लगे आउट करले.
आणि लगे आउट करणार किती कोणाला मेहमान आहेस वे. चल तिकडे.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती?
अरे कोणाचा आवाज येतो रे?
ये बता दे तू बस. नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
All my friends are toxic, all ambitionless, so rude and always negative.
आजो. आजा आबा डबा टिम टिम. का ग आजा, कसा आउट केलं तुला? आईच्या गावात. हे पळा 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 पळा. आईला आता सगळ्यांना आउट करणार आहे, सुट्टी देत नाही. कोण कोण कुठला लपला असेल? आईला कुठे गेली असेल सुटकायची? कावळ्याला नजर आहे माझी, हुडकतो सगळ्यांना आता. काय
तिथे लपल्यात.
होय काय?
इथं काय जेवण आहे सगळीजण आलाय हा? जरा ऐक, तू नाण्या त्या घराच्या पलीकडे जा, तू सुभाष जोड्या त्यांच्या इकडे जा, तू आमचं घर आहे ना त्या घराकडे जा, तू तुमच्या घराकडे जा, तू घेऊन माघारी. आणि तू तू बशी तू माझ्या
आणि मला सांग की.
मी मी बसतो की.
नाही, तुझा घराला.
चालेल.
प्रथमेश आबा डबा टिम टिम, नाना आबा डबा टिम टिम, दादा आबा डबा टिम टिम, नाना आबा डबा टिम टिम, विनय आबा डबा टिम टिम, गब्बर आबा डबा टिम टिम.
कसं आहे परत आउट केलं ना बुरटे आहे.
पळे. गणेश काय तुझ्यामुळे झाले आउट मी. जाय ना. सुशांत गाढवानं मला आउट केला ना, त्याला दाखवतो कसं असते. पहिला त्याला आउट करतो.
कोण आहे तो काय बना आमच्या पोराला मारलंय?
नाही तो काय करणार आहे?
तो आहे म्हणजे तू काय डॉनच काय? खुब्यात हात काढून टाकेन.
या तुमच्या पोरग्याची चुकी आहे.
काय तू काय पोराची? तू मस्तीला आलास काय? हा,
हो हो, काय झालं काय झालं?
तुझा घरायला बघतो माझं मी तुझा.
अजय आबा डबा टिम टिम, सुशांत आबा डबा टिम टिम, नाना आबा डबा टिम टिम, विनय आबा डबा टिम टिम, नाना आबा डबा टिम टिम. अरे म्हणजे काय संपलं ना? अरे काय झालं? ए, काय विषय नाही. ए, ए, मी काय डाको वगैरे काय घेत नाही रे. ए नाही रे, झाले सगळ्यांचे. ए, नाही रे, ए, नाही रे.
राहू दे, रडू नको, माझ मी घेतो डाव.
हा, तू घे.
ये,
ए, काय मी सगळ्यांना एक- मी सगळ्यांना कुठलं? अरे मी स- सगळ्यांना विकेट गेलं.
ए तर भावाच का नाही माझा? आईला म्हातार घरात बंबर असणारा इस्त्री सोडून आलोय. असंच जाऊ दे आता, पोरांना एवढं आउट करून जातो घरला. धोका बी लागलेले पैसे काय वाटतो. आईला कुठे दिसते ती बघतो.
अरे आपल्याला आजा नाही ना आतापर्यंत लय त्रास दिलाय. सकाळ जर नुसता मस्ती करतो. आपण काय करा माहितीये का? आता विनय करू तुझा विनया, तू जा तुमच्या शालांचा शाल अंगावर घ्यायचं काय आणि पहिला जाऊन बाटली पाडायची आणि त्याला पाडा चांगला ठोकायचा.
चालतंय, चालतंय,
अरे लय मस्ती देते. नाण्या तेवढं अंगावर बसून नको ना करतो जीव जाय. लक्षात ठेव. ए, जा, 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 जा लवकर.
जातो रे. ए मम्मी, इथलं शाल घेऊन जातो. ए भवानी, शाल आणल्या बघा, जोरात आहे एकदम. चला लवकर.
अरे तिकडे कुठे इकडून जायचं.
अरे लगा सांगशील नाही पटकीने. अरे ए मला जरा जागा सोडा रे. अरे
चला चला चला, दिसलंय ते. चला चला चला.
आता डावच येत नाही, घ्या की.
नमस्कार मित्रांनो, मी सुभाष कोळेकर.
मी विकास पडळकर.
मी अजय कोंडे.
आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
व्हिडिओ आवडल्यास शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.